अभिनेत्री चित्रा दीक्षित राष्ट्रीय कलाक्रांती पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित. संमेलनात उसळले टाळ्यांचे वादळ. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे नऊ नोव्हेंबर रोजी पंचवीसावे रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन, प्रतिभावंतांचे काव्य संमेलन व पुरस्कार सोहळा अत्यंत उत्साहात व मोठ्या थाटामाटात पार पडला. या भव्य सोहळ्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साहित्य, कला, संस्कृती आणि समाजकार्य क्षेत्रातील मान्यवरांना गौरवण्यात आले. यावेळी अक्षरशः उत्साहाची दणदणाट उसळली. साहित्य, कविता आणि संस्कृतीच्या सुरेल वातावरणात एक क्षण असा उगवला की संपूर्ण सभागृह थरारले, कारण मंचावर पदार्पण होत होते मराठी, हिंदी, भोजपुरी इंडस्ट्रीमध्ये आपला वेगळा ठसा उमटवणारी लोकप्रिय अभिनेत्री चित्रा दीक्षित यांचे. मंचावर त्यांचं आगमन होताच फ्लॅशलाईट्स चमकू लागल्या. प्रेक्षकांच्या रांगेत खळखळाट उसळला आणि टाळ्यांचा आवाज इतका जोरदार झाला की संमेलनाची हवा अक्षरशः विद्युत लत्तीय बनली. यानंतर प्रमुख सोहळ्याची घोषणा झाली. राष्ट्रीय कलाक्रांती पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि पुरस्कार विजेते नाव घोषित होताच सभागृहात एकच जल्लोष. हा पुरस्कार मिळत आहे अभिनेत्री चित्रा दीक्षित यांना. क्षणभरासाठी मंचावरील प्रकाश, सजावट, वातावरण सर्व काही जणू त्यांच्यासाठीच उजळून निघाले. चित्रा दीक्षित यांच्या चेहऱ्यावर झळकलेला आत्मविश्वास आणि नम्र हास्य जमावाला भुरळ घालणारे होते. संस्थेचे अध्यक्ष कवी सरकार यांनी गौरव करताना म्हटले की चित्रा दीक्षित ही फक्त पडद्यावरील स्टार नाही, तर साहित्य आणि समाजकारणाच्या क्षेत्रातही नवी क्रांती घडवणारी प्रेरक शक्ती आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर चित्रा दीक्षित यांनी दिलेले भाषणही तितकेच दमदार. त्यांनी सांगितले की कला म्हणजे फक्त करमणूक नाही, समाज बदलण्याची ताकद असलेले एक शक्तिशाली हत्यार आहे. त्यांच्या या बोलण्याने उपस्थित साहित्यिक, कलाकार आणि रसिकांना प्रचंड ऊर्जा मिळाली. सोहळ्याचा पुढील प्रत्येक क्षण जणू चित्रा दीक्षित यांच्या तेजाने उजळत गेला. त्यांचे फोटो, त्यांची उपस्थिती आणि त्यांचा गौरव संमेलनातील सर्वात मोठे आकर्षण ठरले. अनेकांच्या तोंडी एकाच गोष्टीची चर्चा, यंदाच्या संमेलनाचा खरा तारा म्हणजे अभिनेत्री चित्रा दीक्षित. यावेळी अभिनेत्री चित्रा दीक्षित यांच्या शुभ हस्ते प्रमुख पुरस्कार वितरण सोहळा, साहित्यिकांचे पुस्तके यांचे प्रकाशन करण्यात आले. CT India News साठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.